विविध प्रांतातील साड्या माफक दरात ग्राहकांना देत महिलांचा विश्वास संपादन करणाऱ्या दिपक साडी सेंटरमध्ये फ्रेश साड्यांचा नवीन स्टॉक उपलब्ध झालाय. पावसाळ्यानिमित्त दिपक साडी सेंटरमध्ये साडी खरेदीवर तब्बल पन्नास टक्क्यांची सूट देण्यात आली आहे. रंकाळा डीमार्टजवळ फुलेवाडी आणि संभाजीनगरमधील शोरूममध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे.
फॅक्टरीतून साडी थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवत महिला ग्राहकांना वाजवी दरात उत्तमोत्तम साड्या दिपक साडी सेंटरद्वारे दिल्या जातात. आता दिपक साडी सेंटरमध्ये फ्रेश साड्यांचा नवीन स्टॉक उपलब्ध झाला असून ग्राहकांसाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरात साडी विक्री सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये चारशे रुपये किमतीची शिफॉन, जॉर्जेट साडी आणि वर्कलेस साडी फक्त दोनशे रुपयांमध्ये उपलब्ध आहे. तर एक हजार रुपये किमतीची काठपदर आणि सॉफ्ट सिल्क साडी फक्त पाचशे रुपयांना उपलब्ध आहे. उंची बनारस सिल्क, कांचीवरम, चंदेरी आणि पैठणी साड्यांची मोठी व्हरायटी दीपक साडीमध्ये उपलब्ध असून दोन हजार रुपये किमतीच्या या महागड्या साड्या फक्त एक हजार रुपयांना मिळत आहेत. तसंच तीन हजार रुपये किमतीची धर्मावरम प्युअर प्रिंट सिल्क साडी दिपक साडी सेंटरमध्ये फक्त एक हजार रुपयांना उपलब्ध आहे. तर सणसमारंभासाठी नेसला जाणारा पाच हजार रुपये किमतीचा बनारसी शालू फक्त अडीच हजार रुपयांना मिळतो. त्याचबरोबर कांचीवरम, धर्मावरम, गडवाल, बनारसी, पेशवाई, भौर गेमा, लिनन आणि कॉटनच्या सर्व प्रकारच्या साड्यांची मोठी व्हरायटी ग्राहकांसाठी पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर तरुणींसाठी लेगिन्स आणि टॉपची व्हरायटी या दुकानात उपलब्ध आहे. साड्यांबरोबरच उलन रग, बेडशीट कव्हर, दरवाजे आणि खिडक्यांचे पडदे यांचेही अनेक नमुने या ठिकाणी पाहायला मिळतात. दिपक साडी सेंटरमधील या दर्जेदार साड्या पन्नास टक्के सवलतीच्या दरात खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी रंकाळा डीमार्टजवळील वॉटरफ्रंट अपार्टमेंटमध्ये तसंच फुलेवाडी सहावा बसस्टॉप, पाटील गॅरेजजवळ आणि संभाजीनगरमधील हिराशंकर अपार्टमेंटमध्ये शॉप नंबर दोनमधील दिपक साडी सेंटरच्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन संचालकांनी केलंय.